नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपल्या घरात देवी देवतांचे वावर कसे ओळखावे व देवांचा आशीर्वाद कसा प्राप्त करावा. चला तर पाहूया. ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग की श्री स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवीची पूजा अर्चना मनापासून करत असतो, जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप, तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला दैविक वलय चक्र तयार होते. यालाच दैविक सुरक्षा कवच असे म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पहिली गोष्ट, ज्या स्त्रिया घरामध्ये देवींचा घट बसवतात व त्याची मनोभावनेने पूजा अर्चा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली, हिरव्या बांगड्या, जोडवी असे अलंकाराने सजलेली स्त्री दिसते किंवा मग सुवासिनी बाईची दर्शन होणे अथवा एखादी म्हातारी कपाळावर आट्या पडलेली म्हातारीचे रूप घेतलेली देवी असते. जर अशी कोणतीही म्हातारी स्त्री नवरात्रीच्या काळात तुम्हाला कोणतीही मदत मागत असेल तर ते आवश्यक करा, कारण कोणत्याही रूपात देवी आपल्या परीक्षा घेऊ शकतात आणि आपल्या अडीअडचणीमध्ये ती आपल्याला मदत देखील करू शकतात किंवा ती आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात. त्यामुळे कोणत्याही गरजू व्यक्तींना तुम्ही दान करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत डावी उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत जाते असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे असे समजावे. किंवा कधीकधी दिव्यात निरखून पाहिले तर आपल्याला देवीची आकृती तयार झालेली देखील सुद्धा दिसते बरं का. तुम्ही नीट निरीक्षण करून पहा. तिसरी गोष्ट आहे, ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होतो असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की हा देवांचा वावर आपल्या आजूबाजूला होत आहे. चौथी गोष्ट आहे, श्री स्वामी समर्थाच्या मठात दर्शनासाठी गेले असता व तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात किंवा मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला भेटतात. आपल्याला काहीतरी असे संकेत मिळतात ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आपले उत्तर समजते व स्वामीलीला यामुळेच आपल्याला समजते. तर पुढील गोष्ट आहे, आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपले गाराणे सांगून प्रश्न विचारले जातात. काही मंदिरात देवांच्या दोन भुवयांच्या मध्ये तांदूळ ठेवून विचारणासुद्धा केली जाते. जर का सकारात्मक असेल उजवा, नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. तर काही ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवांचे खरे तत्त्व दिसून येते. अनेकांना याचा अनुभव येतोच. जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चितच देतो, परंतु ते आपल्याला समजत नाहीत, आपल्या बुद्धीला पटत नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि ह्या लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव आलेला असतो. पुढील गोष्ट आहे, जे कुलदेवतेंचे वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासिनी स्त्री तिला अचानक भेटावेसे येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवी तिची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे की हे असे समजावे. पुढील गोष्ट आहे, जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्रांचे पारायण करतात ते तेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असता त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. ह्यामध्ये आपल्याला काही ना काही स्वप्नामध्ये देवीची अनुभूती होते. दत्तगुरू आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संकेत देत असतात. गुरुचरित्रांचे पारायण करताना ह्या गोष्टीचा अनुभव येतात व आपल्याला आपल्या प्रश्नांचे उत्तरे देखील मिळतात, परंतु हे समजून घेता आलं पाहिजे. पुढील गोष्ट आहे, ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्रदान करून देणार आहेत. आणि पुढील गोष्ट आहे, शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैविक अनुभव आहे. किंवा मग शिवपिंडीवर वाहिलेले फूल, बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे. पुढील गोष्ट आहे 10, तर देवी देवतांचे पूजा अर्चा करताना आपण ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. त्या घरच्या जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व ज्या घरात देवी देवता प्रवेश करतात त्या घरात प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैविक तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. त्या घरात आनंदच आनंद नांदत असतो. प्रत्येक सदस्यांचा चेहरा हसमुख असतो. पुढील गोष्ट आहे 11वी. तुळजापूर, शिर्डी, गाणगापूर, नरसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव ह्यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो. जे लोक कधीही तिकडे जातात, नियमित असो अथवा कधीतरी असो, पण त्या लोकांना ह्या गोष्टीची अनुभूती येतेच. काही जणांची गाडी बंद पडते, काही जणांना राहण्यासाठी जागा नसते, असे बरेच प्रॉब्लेम येतात, परंतु त्याच्यातून मार्ग हा नक्कीच निघतो. पुढील गोष्ट आहे, घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, हळद, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाल, काळूबाईंचा अंगारा ह्यापैकी काहीही आजारी माणसाच्या अंगाला हाता पायाला लावले असता अंगातील ताप शरीराबाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो. ते आजारी व्यक्तीला आराम मिळतो व लवकर बरा होतो. ह्यामधून देवांचे खरे सत्व करते. 13वी गोष्ट आहे, शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता ही नाहीशी होते व मनाला सुखद असा अनुभव होतो. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांतात म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो. त्यावेळी समजून जावे की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. ह्यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्यांच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्यावेळी बकुळेंच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करतेवेळी पारिजातकांच्या फुलांचा, भगवान विष्णू व त्यांच्या अवतारापैकी कोणाचेही ध्यान केले असता चंदनाचा वास येतो. देवीची उपासना करताना मोगरा किंवा माळीच्या फुलांचा वास येतो. अशा वेळी समजून जावे की आपल्या आजूबाजूला देवांचं वावर आहे. 13वी गोष्ट आहे, लहान बाळ संध्याकाळच्या वेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की इथे देवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ते समजून घेणे त्याच्या विचाराच्या पलीकडे असते. पुढील गोष्ट आहे, चिमण्यांनी आपल्या घरामध्ये घरटे बनवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बांधून तेथे पिल्ले जन्माला घालते तर घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. ह्या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होते आणि घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणींचे आपल्या घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जातो. अशा त्यांच्या घरट्याला अथवा त्यांच्या अंड्यांना काहीही इजा पोचवू नये, अन्यथा ह्या उलट होण्याची शक्यता देखील असू शकते. पुढील गोष्ट आहे, रस्त्यावरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हातांनी झाकून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहतात. तो लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपण मनात विचार करतो, हे काय असावे? हा सुद्धा दैवी अनुभूतीचाच एक प्रकार असतो. व जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली किंवा तिला असं वाटत असेल की आज तरी आपले काम होईल का, किंवा मग ऑफिसमध्ये जाताना ह्या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही, अशा झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळ धारण करून कामाच्या ठिकाणी जावे. यामुळे होणारा त्रास शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होत जाते. ही सुद्धा देव आपल्याबरोबर असल्याचा संकेत आहे. घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. व पुढील गोष्ट आहे, आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्वा उगवल्या समजावे की घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. देवाने हा आपल्याला संकेत दिलेला आहे व असे असो, कारण गणपतीला दुर्वा आवडतात आणि गणपतीचं आपले विघ्न दूर करतात आणि आपले काम निर्विघ्नपणे पार पडते. व पुढील गोष्ट आहे 18वी, सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचे दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे संकेत मानले जातात. नारळाला शुभ मानले जातात. घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असले आणि त्याला आपोआप तडा गेला समजावे घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुमच्या घरात कोणतीही अडचण येणार नाही. 19वी गोष्ट आहे, जर घरातील एखादे व्यक्ती जास्त त्रास सहन करत असेल किंवा मग हॉस्पिटलमध्ये असेल तर मग अशावेळी त्यांच्या कुटुंबियांच्या गळ्याखाली अन्नाचा एक घास उतरत नाही. त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगेल याची भीती सतावत असते व झोपही लागत नसते, याची भीती सतावत असते. अशावेळी देवांच्या समोर नारळ ठेवून गाराणे गहाणे घातले असता काही वेळात आपापल्या काहीतरी संकेत देव देतो आणि आपल्याच तारत असतो. पुढील गोष्ट आहे, देवांचे सत्व आजही ह्या कलियुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैविक शक्तीचा अनुभव एकदा तरी होईलच. धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनची घंटीचं बटन दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणाला मिळत जातील. धन्यवाद.